EVMचे कोणतेही बटन दाबा, मत कमळालाच मिळणार. याबाबतचे अनेक व्हिडिओ आणि बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत असतानाच होय, EVM मशीन हॅक करता येते असे खुले आव्हानच गुजरातमधील एका कॉम्प्युटर इंजिनियरने निवडणूक आयोगाला दिले.
राहुल मेहता है.
राहुल चिमनभाई मेहता.
राहुल मेहता.
राहुल चिमनभाई मेहता.
मिस्टर मेहता.
राहुल मेहता जी हैं, दिल्ली IIT के कंप्यूटर साइंस ग्रेजुएट हैं, विदेश में काम किया है. उन्होंने अपना सॉफ्टवेयर तैयार किया और एक जुगाड़ VVPAT मशीन बना दी.
तुमचं मशीन मला विकत द्या, ते मशीन कसे हॅक करता येते याचे प्रात्यक्षिकच मी तुम्हाला करून दाखवतो असे सांगत या इंजिनियरने एका EVM मशीनची किंमत असलेला 40,000 रुपयांचा डिमांड ड्राफ्टच निवडणूक आयोगाला पाठवला. असे असले तरी निवडणूक आयोगाने मात्र यावर मौन राखलंय.
नमस्कार मित्रों, मेरा नाम है राहुल चिमनभाई मेहता. मैं ये आपको दिखाना चाहता हूं कि VVPAT के अंदर किस तरह का प्रोग्राम रखा जाए तो कागज के वोट कैसे बदल सकते हैं. इलेक्ट्रॉनिक वोट तो बदल ही सकते हैं, कागज के वोट कैसे बदल सकते हैं.
महत्त्वाची बाब म्हणजे EVMमध्ये घोटाळा होऊ शकतो यासाठी हे मशीनच हटवा असा नारा देत 50 संघटना एकवटल्या आहेत. कोणतेही बटन दाबले तरी मत भाजपाला जाते असे मेसेज आणि व्हिडिओ समाज माध्यमांवर देखील फिरू लागलेत.
यहाँ पर EVM की चर्चा भी काफी हो रही है. अच्छा, हम सब साक्षी हैं कि VVPAT ने फिर एक बार EVM की ताकत को बढ़ा दिया और इलेक्शन कमीशन ने खुद ने चैलेंज रूप में कहा, मैं ये रखता हूं, आप आइए, गलत है तो हमें सिद्ध करके दिखाइए.
A few moments later.
VVPAT में कागज के वोटों की चोरी कैसे हो सकती है, वो यहाँ पे मैं आपको डेमोन्स्ट्रेशन दूंगा. जब नया वोटर आया तो उसे भी ये पर्ची नहीं दिख रही थी और जब उसने अगला वोटर आया और उसने बनाना दबाया तो प्रोग्राम ने वही पर्ची लाइट चलाकर वापस दिखा दी. वही पर्ची आपने दूसरे वोटर को दिखा दिया, वोट नहीं गिरा, वही पर्ची दूसरे को दिखा दी और लाइट बंद कर दी. अब आपको दिख रहा है वापस कुछ? अब इसने लाइट बंद किया, चुपचाप पेपर छापा है, ये छापी.
EVM मशीन खरेच हॅक होते का? होय, EVM मशीन हॅक होते, मी ते करून दाखवतो असे आव्हानच गुजरातमधील इंजिनियर राहुल मेहता याने निवडणूक आयोगाला दिलं.
मग आज आपण इकडे EVM मध्ये कशी चोरी होऊ शकते इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट, ते दोघांची आपण याच्यावर Live डेमो बघू. तर हे डेमो दाखवण्यासाठी आपल्याकडे हे जे आहे ते हे आपला बॅलेट युनिट आहे आणि हा बॅलेट युनिट कंट्रोल युनिट पण आहे. तर बॅलेट आणि कंट्रोल युनिट इकडेच आहे आणि हा आपला VVPAT आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो का आपण ज्याला वोट देतो त्याची पावती निघते. तर मी आतापर्यंत जी जुनी पावती होती सगळं ती काढून टाकली. आता याच्यामध्ये कुठली पावती नाही आहे, आपण आत बघू शकता कुठली पावतीच काहीच नाही आहे. ठीक आहे, एक पण वोटिंग नाही झाली आहे. हा आपला प्रिंटर, इकडून पावती निघते आणि ते आपण आता इकडे ते वोटिंग करून बघू का याच्यामध्ये कशी चोरी होते. जे EVM machine आहे ती EVM machine Rahul Chimanbhai मेहतानी बनवली आहे आणि या मशीनमध्ये आपण ही चोरी कशी होणार ते करून दाखवणार. हे जे आहे ते दिल्ली IIT पासून पास आउट सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. त्यानंतर त्यांनी USमध्ये जाऊन MS केला, म्हणजे कम्प्युटर सायन्सवर त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे आणि त्यांनी ही EVM मशीनमधून मध्ये कशी चोरी होऊ शकते ते आपल्या EVM मशीनतून दाखवलं आहे. आणि जर हा प्रोग्राम इलेक्शन कमिशनच्या EVM मशीनमध्ये पण आहे तर त्याच्यामध्ये पण अशीच चोरी होत आहे, हे आमचा क्लेम आहे. तर हे जे बॅलेट युनिट आहे त्याच्यामध्ये आपण पहिले वोटिंग करू आणि कशी चोरी होऊ शकते ते काळ्या काचच्या माध्यमातून आपण बघू. तर हे पहिले बॅलेट युनिट आहे ना आपलं,
एक मिनिट.
ते बघा ते केळ्याची पावती दिसते. मग दोन वोटर आले, दोघांनी केळ्याला मत दिलं. ठीक आहे, आता हे आपल्याला स्पष्ट झालं, दोघे वोटर सॅटिस्फाईड झाले आणि आपली पावती बघून गेले. त्यानंतर तिसरा वोटर येतो आणि त्याने समजा कलिंगडला मत दिलं. मग एक कलिंगडला मी इकडे बटन दाबलंय, आता आपण तिकडे पावती चेक करू तर कलिंगडची पावती आली, बरोबर.
ओके.
आतापर्यंत तीन वोटर्स आलेत, दोन केळ्याचे आणि एक कलिंगडचे, बरोबर. आता त्यानंतर समजा हा वोटर निघून गेला, त्यानंतर जो वोटर येतो तो त्याच मेंटॅलिटीचा आहे, त्याला पण कलिंगडला मत द्यायचं आहे. म्हणजे इकडे कसं आहे, आपण बघतो का एका घराचे लोक येतात, एका सोसायटीचे लोक येतात, एका एरियाचे लोक येतात, त्यांना एकाला मत द्यायचा असतो एका चिन्हाला. तर त्याप्रमाणे आपण इकडे बघतो की जो चौथा आला त्यांनी कलिंगडला मत दिलं. आतापर्यंत हे कलिंगडची पावती पण आली. मग आतापर्यंत आपण काय बघतोय का दोन केळ्याचे वोटर्स आले आणि दोन जे आहे ते कलिंगडचे वोटर आले आणि दोघांनी आपल्या आपल्या वोट देऊन आपली आपली पावती बघितली. कोणाही सफरचंदाला वोट नाही दिलाय आणि सफरचंदाची पावती पण नाही बघितली. आणि याचा अगोदर आपण चेक केला होता, एक पण पावती याच्यामध्ये नव्हती. तर आता हे समजा इलेक्शन संपलं, आता आपण इलेक्शनचा रिझल्ट बघू. तर इलेक्शनचा रिझल्ट हे बघा, इकडे इलेक्शनचा रिझल्ट काय म्हणतोय, दोन इकडे सफरचंद आहे, एक केळा आहे आणि एक कलिंगड आहे. म्हणजे एक एक मत केळ्याचे आणि कलिंगडचा चोरी होऊन जे आहे ते सफरचंदला गेलं. पण आपण त्याचे जे आपण वोटिंग केली त्याची आपण पावती बघितली आहे, तर आपल्या पावतीवर विश्वास आहे. भरपूर आमदार जे इलेक्शन हारले ते पावती बघायला म्हणतात, त्यासाठी त्यांनी पैसे भरले आणि ते म्हणतात 100% EVMची जर मोजणी केली तर चोरी पकडली जाईल. तर आमचं असं म्हणणं आहे की जर आपण याच्यामध्ये उघडून बघू तर काहीच 100% मॅचिंग सोबत इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट या दोघांची 100% मॅचिंग होईल. मग हे इकडे बघा, केळा एक आलाय, हा एक सफरचंद आहे, त्यानंतर बघा एक कलिंगड आहे आणि हा चौथा जर बघितला तर तसंच परत एक सफरचंद आहे. म्हणजे दोन सफरचंद, एक केळा आणि एक कलिंगड. जसं आपण इलेक्ट्रॉनिक वोट बघतोय तसंच पेपर वोट आपल्याला भेटलं. म्हणजे आपल्या समोर समोर इकडे काय झालं, ती चोरी झाली. इलेक्ट्रॉनिक वोटची पण झाली आणि पेपर स्लिपची पण झाली.
तर जर कोणी असं बोलत असेल का इलेक्ट्रॉनिक वोट जे भेटले आहेत त्याला VVPATच्या कागदाशी पेपरशी मॅच करून करा की चोरी पकडली जाणार, तर आमचं हे आम्ही स्पष्ट दाखवतोय की अशी काय चोरी पकडली जाणार नाही. आता आपण हे समजून घेऊ की ही चोरी झाली कशी. त्यासाठी आपण हे थोडासा मागे जाऊया आणि हे आपल्याकडे जे पॅम्पलेट्स आहे याच्यामध्ये बघूया. हे पहिलाचा VVPAT होता 2010-11 मध्ये हरिप्रसादजी इलेक्शन कमिशनमध्येच काम करायचे आणि इलेक्शन कमिशनमध्ये ते पुण्याच्या कलेक्टरेटमधून त्यांनी EVM machine काढून त्याच्यामध्ये चोरी कशी होऊ शकते आणि ती चोरी हॅकिंगच्या माध्यमातून कशी होऊ शकते हे दाखवलं. आमची ही जी मशीन आहे त्याच्यामध्ये हॅकिंग होत नाही, त्याच्यामध्ये इनसाइड टेम्परिंग आहे, आत चोरीचा प्रोग्राम टाकून चोरी केली जाते. पण त्यांनी त्यावेळी ती जी मशीन होती ती हॅकेबल होती आणि त्याच्यामध्ये हॅकिंग कशी होती ते करून दाखवलं. आज पण YouTubeवर त्याचा व्हिडिओ आहे आणि कुठलाही विरोधी पक्ष तो व्हिडिओ पसरवायला तयार नाही आहे. तर तो व्हिडिओ जो तिकडे पडला आहे त्या व्हिडिओमध्ये त्यांनी जर जेव्हा याचा हे चोरी करून दाखवली हॅकिंगची त्यावेळी, तर याच्यामध्ये देशामध्ये उठाव आला आणि तो मॅटर सुप्रीम कोर्टमध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टची जज आहेत त्यांनी असं म्हटलं की आपण ज्याला वोट करतो त्याची इलेक्ट्रॉनिक वोट तर आपल्याला काय दिसत नाही, मग याचं व्हेरिफिकेशनसाठी काहीतरी झालं पाहिजे की ज्यांनी त्याला वोट दिलं आहे त्याची त्याला काहीतरी भेटलं पाहिजे, त्याला काहीतरी दिसलं पाहिजे असं. तर त्यांनी त्या इलेक्शन कमिशननी त्यानंतर याच्यामध्ये हे VVPAT लावला. आता तो VVPAT लावला होता, तो VVPATचा हा ओरिजिनल VVPAT आहे 2017चा अगोदरचा, जून 2017च्या अगोदर. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हे जो काच आहे ना, हे पारदर्शी काच आहे. मग याच्यामध्ये आत लाईट पेटली नाही पेटली तरी आपल्याला आत काय आहे ते स्पष्ट दिसायचं. नंतर त्यांनी कुठेतरी जून 2017च्या नंतर याच्यामध्ये काळा काच लावला. तो हा काळा काच आहे, याच्यामध्ये जेव्हापर्यंत आत लाईट नाही पेटत तेव्हापर्यंत आपल्याला काय दिसणार नाही. मग हा काळ्या काचमुळे जी चोरी होते ती कशी होते ती आपल्याला बघायचं. हे यावेळी जी लाईट पेटायची ती 15 सेकंडसाठी पेटायची. आपण आता बघितलं याच्यामध्ये लाईट पेटते, ती लाईट 15 सेकंडसाठी पेटत होती आणि आता जी आहे ती लाईट फक्त 7 सेकंडसाठी पेटते.
Bureau report, Janta Prabhav news.